नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं vidarbh ias अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. खरं म्हणजे भारत सरकारने नुकतंच जाहीर केलं की भारताची अर्थव्यवस्था ही जगात चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे आणि आपण यामध्ये जपान या विकसित देशाला मागे टाकलं आहे. खरं तर ही आनंदाची गोष्ट आहे. आज रोजी भारताची अर्थव्यवस्था ही 4.18 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था आहे आणि आगामी 2.5 ते 3 वर्षांमध्ये भारत आता तिसरी अर्थव्यवस्था बनण्याच्या दिशेने मार्गक्रमण करतोय. म्हणजे याचा अर्थ जर्मनी या देशाला आपण मागे टाकण्याचं आपलं उद्दिष्ट आहे. यासोबतच भारत सरकारचं आणखी एक उद्दिष्ट आहे की 2030 पर्यंत भारताची अर्थव्यवस्था ही 7.3 ट्रिलियन डॉलरपर्यंत नेऊन ठेवण्याचं टार्गेट आपण ठेवलं आहे. या अनुषंगाने आपल्याला पाहणं आवश्यक राहील की हे शक्य कसं झालं की आपण भारताची अर्थव्यवस्था जगात चौथ्या क्रमांकाला का जाऊ शकलो, त्याच्या मागचं भारतामध्ये अशा कोणत्या क्षमता आहेत की ज्या आपल्याला आज रोजी विकसित देशापर्यंत जाऊन पोहोचू शकेल. कारण आपलं टार्गेट आहे की आपल्याला 2047 पर्यंत विकसित भारत निर्माण करायचा आहे. त्या दिशेने आपण कोणकोणते इनिशिएटिव्ह घेत आहोत, आज रोजी भारताची अर्थव्यवस्था काय संकेत देत आहेत त्या दृष्टिकोनातून हे सुद्धा पाहणं आपल्याला आवश्यक राहील. आणि या माध्यमातून आपल्याला पाहणं आवश्यक राहील की याबाबत भारताची अर्थव्यवस्था सकारात्मक आणि नकारात्मक या दोन्ही पैलू आपल्याला पडताळणं आवश्यक राहील. यासाठी राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025 साठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असेल. त्याच्यामध्ये काही डेटा असेल तो डेटा आपण काही नोट डाऊन करण्याचा प्रयत्न नक्कीच करू शकतो. याच्यामध्ये सुरुवात करूया आपण. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताची अर्थव्यवस्था जी आता चौथ्या क्रमांकावर जाऊन पोहोचलेली आहे. आपण मागे टाकलं नुकतंच जपान या देशाला, जो की पूर्वी चौथ्या क्रमांकाचा अर्थव्यवस्था होती. त्याच्यानंतरचं टार्गेट आहे आपलं जर्मनी, जो की 2.5 ते 3 वर्षामध्ये आपल्याला तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था भारत असणार. हे 2 किंवा 3 वर्षामध्ये पूर्ण आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं आव्हान असणार आहे आपल्याला की पहिल्या 2 मध्ये जाण्याचं आव्हान. याच्यासाठी आपल्याला किती वेळ लागेल आणि याच्यासाठी आपण काय प्रयत्न करतो आहोत हे आपल्याला पाहणं आवश्यक असणार आहे. याच्यामध्ये सध्याच्या काळामध्ये जर बघितलं तर चायना, जो की आपला म्हणण्यापेक्षा अमेरिकेचा जबरदस्त कॉम्पिटिटर, त्याची अर्थव्यवस्था ही 19 ट्रिलियन डॉलर दिसून येते आणि त्यासोबत त्याहीपेक्षा जास्त USA जो की महासत्ता 30 ट्रिलियन डॉलर अर्थात 30.5 ट्रिलियन डॉलरची अशी अर्थव्यवस्था ही USAची आहे. इथपर्यंत जायला आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला किती प्रयत्न करावे लागणार, काय काय धोरणं आखावी लागतील, काय काय फ्रेमवर्क आपल्याला बनवावं लागेल, हे आपल्याला महत्त्वाचं असणार आहे. याच्यामध्ये जर बघितलं क्रम जर पाहिला आपण तर 6व्या क्रमांकावरती युनायटेड किंगडम, 7व्या क्रमांकावरती फ्रान्स, इटली, कॅनडा आणि ब्राझील, ज्या की विकसनशील देशसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. जर्मनी किंवा त्यामध्ये जर्मनी विकसित राष्ट्र, ब्राझील हा सुद्धा टॉप 10मध्ये आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. म्हणजे या ज्या काही विकसनशील अर्थव्यवस्था आहे त्यासुद्धा चांगल्या परफॉर्म करतायत. यासोबत त्यानंतर बघूया आपण की प्रोजेक्शन काय आहे IMFचं भारताच्या अर्थव्यवस्थेच्या बाबतचं. IMF या ठिकाणी काय म्हणताय की विकसित होण्यासाठी किंवा भारताचा जो काही ग्रोथ रेट आहे तो कसा परफॉर्म करतोय हे IMFचं या ठिकाणी काही प्रोजेक्शन आहे ते सुद्धा पाहणं आवश्यक आहे. When will India become a 5 trillion dollar economy? आपण 2027-28 पर्यंत भारताची अर्थव्यवस्था ही 5 ट्रिलियन डॉलर बनवायची असं टार्गेट मागच्या 2024मध्येच ठेवलेलं होतं, परंतु ते टार्गेट सांगता येत नाही आता पूर्ण होईल किंवा नाही. त्यानंतर आहे महत्त्वाचं की IMF म्हणताय या ठिकाणी आपली अर्थव्यवस्था ही 2030 पर्यंत 6.5 ट्रिलियन डॉलरची बनणार. त्यानंतर हे इंडियन इकॉनॉमीच्या बाबतचं सगळं हे आहे. तर याचं काय यांनी प्रोजेक्शन केलं की 5 ट्रिलियन डॉलर GDP ही बनणार आहे 2028-29 पर्यंत असं IMFचं मत आहे. परंतु भारताने ठरवलं होतं की, भारत सरकारने ठरवलं होतं की 2027-28 पर्यंतच 5 ट्रिलियन डॉलर बनायचं, परंतु IMFचं प्रोजेक्शन आहे की भारत ही 2028-29 पर्यंत 5 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनणार. हे एक टार्गेट या ठिकाणी IMFचं आहे. त्याच्यानंतर सराव प्रश्न बघूया आपण आणि या माध्यमातून या सगळ्या याचा सार जो आहे की भारताची अर्थव्यवस्था ही चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असं काय पोटेन्शियल आहे ते आपल्याला पाहणं याच्यामध्ये आवश्यक असेल. तर प्रश्नाच्या अनुषंगाने आपण बघूया. नक्कीच आपल्याला हा प्रश्न हा लेक्चर झाल्यानंतर आपल्याला सोडवता येईल किंवा त्याच्याबद्दल लिखाण करता येईल. भारताने जर्मनी आणि जपानला मागे टाकून जगातली चौथी अर्थव्यवस्था, सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्याकडे जी वाटचाल केलेली आहे त्यामागच्या प्रमुख कारणांचे विश्लेषण करा. आपल्याला जपानला तर मागे टाकलेलं आहे आपण, आता आपल्याला जर्मनीला सुद्धा मागे टाकायचं, तर याच्याबाबतची जी अर्थव्यवस्थेची आपली वाटचाल जी आहे ती काय आहे त्याच्या मागचं प्रमुख कारणांचं विश्लेषण आपल्याला या ठिकाणी करायला सांगितलेलं आहे. आता यामध्ये महत्त्वाचं आहे की भारताने हे इतकं कसं शक्य केलं किंवा कसं शक्य झालं भारताला यामध्ये, तर महत्त्वाचं राहील पहिली गोष्ट तर या संदर्भात जपानला मागे आपण का टाकलं, दोन गोष्टी आहेत, इकडे भारत आणि इकडे जपान, आणि तिसरं आपण एक शक्यता घेऊया जर्मनी. पहिली गोष्ट, भारताकडे असं काय आहे की भारताने ही अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलरच्या दिशेने मार्गक्रमण करतोय. पहिली गोष्ट तर आहे लोकलाभांश. लोकलाभांश अर्थातच त्याला डेमोग्राफिक डिव्हिडंट आपण म्हणतो. 65% जनता या भारतामधली लोकसंख्या ही तरुण आहे. विशेष म्हणजे 35 वर्षाच्या खालील लोकसंख्या ही 35 वर्षाच्या खालील लोकसंख्या आहे. अर्थातच याचा अर्थ तरुणांमध्ये काम करण्याची क्षमता जास्त आहे. मग ही क्षमता आपण ओळखून या ठिकाणी ही अर्थव्यवस्था चांगल्या दिशेने आपल्याला जाताना दिसून येत आहे. याच बाजूने जपान मग का मागे पडला, तर याच्याच उलटं जपानमध्ये लोकलाभांश कमी आहे, वृद्धांची संख्या जास्त आहे, वृद्धांची संख्या जास्त, या कारणाने जपान कुठेतरी मागे पडतोय आणि भारत कुठेतरी पुढे जाताना दिसतोय. जर्मनीच्या बाबत जर बघितलं तर जर्मनीमध्ये सुद्धा तशाच काही कारणं दिसून येतात, पण त्याच्या मागची कारणं इतरही आहेत. युरोपमध्ये सध्या जे काही व्यापारी युद्ध चाललं आहे, ज्यामध्ये अमेरिकेच्या बाबतचं दिसून येतं आपल्याला, हे व्यापारी युद्ध महत्त्वाचं कारण या ठिकाणी दिसून येतं जर्मनीमध्ये. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे भारताच्या संदर्भामध्ये काही महत्त्वाची गोष्ट की सरकारी धोरण. सरकारी धोरणामध्ये आपल्याला जर बघितलं तर मेक इन इंडिया आपल्याकडे आपण सुरू केलं. मेक इन इंडिया हा इनिशिएटिव्ह अतिशय चांगला आपल्याला या ठिकाणी झाला. काही ठिकाणी आपल्याला म्हटलं जातं की मेक इन इंडिया कुठेतरी फेल्युअर झालं, त्याचे सुद्धा कारणमीमांसा आपल्याला सेपरेटली बघावं लागेल की मेक इन इंडिया काय काय परफॉर्म करताय, परंतु आज रोजी आपल्याला या ठिकाणी मेक इन इंडियाचं इम्पॉर्टन्स समजावं लागेल, हे एक आहे. त्याच्यानंतर स्किल इंडिया आपण काही एक योजना आणलेली होती, त्याच्यामध्ये जे युवक आहेत ह्या युवकांना आपल्याला मानव संसाधन जे आपल्याकडे, या मानव संसाधन आपल्याला स्किल लेबर बनवायचं होतं, स्किल द्यायचं होतं सगळ्यांना. मग स्किल इंडियाच्या माध्यमातून हे सगळं मिळालं. त्याच्यानंतर ह्या सगळ्यांना उद्योगामध्ये आपल्याला ओढायचं होतं, तर त्यासाठी आपण प्रोडक्शन लिंक, त्याला आपण PLI म्हणतो, PLI production link initiative scheme, ही स्कीम आपण सुरू केली, योजना. त्याच्यानंतर आपल्याकडे डिजिटल इंडिया या काही महत्त्वाच्या योजना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. या गोष्टींच्या कारणाने हे सगळं शक्य झालेलं दिसून येतं. त्याच्यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये Global shift. China जो आहे, चायनावरून अनेक कंपन्या या आता भारतामध्ये शिफ्ट होताना दिसून येतात, कारण की त्याच्यामध्ये USAचे काही धोरण दिसून येतात किंवा चायनाचे काही धोरण दिसून येतात आणि भारताचे काही सकारात्मक प्रयत्न त्याच्यामध्ये आपण अनेक त्याला ईज ऑफ डुईंग बिझनेस याच्यामध्ये सुद्धा चांगला परफॉर्म करतो, त्याच्यामुळं विदेशातल्या कंपन्यांना भारतामध्ये येण्यासाठी सोयीस्कर होत आहे. हे एक सुद्धा कारण याच्यामध्ये आपल्याला म्हणता येईल. ही गोष्ट आपल्याला तीन महत्त्वाची कारणं दिसून येतात. त्याही पलीकडचे अनेक काही 3-4 कारणं आहेत, ते सुद्धा आपल्याला पाहणं आवश्यक राहील. आता आणखी एक महत्त्वाचं सांगायचं तात्पर्य राहील की नुकत्याच झालेल्या जे काय आपला अर्थसंकल्प आहे त्या अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प 2025-26 या अर्थसंकल्पामध्ये आपण 3-4 गोष्टी सांगितल्या आहेत. त्यामध्ये पहिली गोष्ट तर काय, आपण 4 यंत्र समजलेले आहेत विकासाचे. विकासाचे 4 यंत्र म्हणजे याच्यामध्ये पहिली गोष्ट तर कृषी, याला आपण विकासाचे एक यंत्र मानलेलं आहे. त्याच्यानंतर MSME उद्योग म्हणजेच मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस याच्यासाठी आपण प्रमोट करतो आहे याला. त्याच्यानंतर विकासाचं तिसरं इंजिन आहे गुंतवणूक, गुंतवणूक. आणि विकासाचं चौथं इंजिन आहे निर्यात, निर्यात. याला विकासाची यंत्र म्हटलेलं आहे, यंत्र म्हटलं आहे आणि याच्यासाठी मोठ्या प्रमाणात अलोकेशन्स करण्यात आलेली होती, हे आपल्याला यामध्ये महत्त्वाचं म्हणता येईल. मग या यंत्राला सर्वात महत्त्वाचं जे फ्यूल आहे, ज्याला आपण काय म्हणतो इंधन, इंधन कशाला मानलं तर सुधारणा, सुधारणा अर्थातच रिफॉर्म्स, रिफॉर्म्स हे आपण याच्यामध्ये महत्त्वाचे घेतलेत. त्या कारणाने हे सगळं बूस्ट होऊन आपल्याला अर्थव्यवस्था ही कुठेतरी चांगल्या पद्धतीने परफॉर्म करताना दिसून येते. आज रोजी भारताचं नोव्हेंबर महिन्यामध्ये जर बघितलं आपण किंवा काल परवाच्याच न्यूजमध्ये जर बघितलं तर इंडस्ट्रियल सेक्टर हे 6 पॉईंट अबव पर्सेंटनी ग्रो करते आज रोजी, हे एक त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणता येईल. त्याच्यानंतर सर्व्हिस सेक्टर तर आपलं चांगलं परफॉर्म करतेच करताय, हे आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी म्हणता येईल. त्या कारणाने आज रोजी भारताची अर्थव्यवस्था ही चौथ्या क्रमांकाला आपल्याला पाहायला मिळते आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आपल्याला म्हणता येईल की काय काय पोटेन्शियल आहे. ग्रोथ रेट जर बघितला तर हे एक या ठिकाणी महत्त्वाचं म्हणता येईल आपल्याला. India's GDP growth rate hit 6 quarter highest in quarter second 2026. आता बघा या ठिकाणी जे काही त्रैमासिक आहे, तिमाही त्याला आपण म्हणतो, तिमाहीमध्ये भारताचा जो काही ग्रोथ रेट आहे दुसऱ्या तिमाहीमध्ये 25-26 या आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीमध्ये 8.2% असा ग्रोथ रेट आहे. पहिल्या तिमाहीमध्ये जर बघितलं तर 7.8% वगैरेपर्यंत होतो आपण पहिल्या तिमाहीमध्ये. पहिली तिमाही म्हणजे अर्थातच एप्रिल, मे, जूनची असते. त्याच्यानंतर ही पहिली तिमाही या 2026 25-26 या वर्षाची. आणि दुसरी जी तिमाही आहे, दुसरी तिमाही आहे ही जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंतची, जी की नुकतीच त्याचा डेटा आला. आता नवीन जी तिमाही आहे, तिसरी तिमाही आपण म्हणतो, त्याचा डेटा आता पुढे येईल आपल्याला. ती तिमाही म्हणजे अर्थातच ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, म्हणजे हा जो महिना संपलेला आहे डिसेंबर, त्याची तिमाही जानेवारीमध्ये आता डेटा जाहीर होईल. तर अशा पद्धतीने आपण म्हणजे अबव 7% ग्रो करतो आहोत, म्हणजे चांगले संकेत या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल भारताच्या अर्थव्यवस्थेच्या संदर्भातले, हे आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. म्हणजे आता बघा, कोविडमध्ये आपण जर बघितलं -23.1% पर्यंत आपला ग्रोथ रेट चालत होता, निगेटिव्हमध्ये चाललेला होता कोविडमध्ये 2021मध्ये, because of तिथे आपल्याला सगळं कोविडचा काळ होता, माहितीच आहे. त्याच्यानंतर जे काही सगळं लॉकडाऊन वगैरे खुललं, त्याच्यानंतर हे सगळं व्हायला लागलं, तर आपण एक्झॅक्ट इथं 20% पर्यंत जाऊन पोहोचलो, अबोव जाऊन पोहोचलेलो होतो. त्याच्यानंतर मग ते एका दमाने गाडी सुरू झाली तर ग्रोथ रेट जास्तच दाखवणार, मग ते सगळं रोलिंगवर येत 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 इकडे आपल्याला 2023 निघलं. 2023मध्ये आपण इकडं 5 अबव पर्सेंटपर्यंत किंवा त्याच्या खाली असं तसं हे चालले आपल्या तिमाहीमध्ये. इथे आपल्याला काही 24मध्ये चांगला परफॉर्म दिसून येतो. मग डायरेक्ट इथे आता आपल्याला दुसऱ्या तिमाहीमध्ये चांगल्या पद्धतीने दिसून येतं 2026च्या, म्हणजे अर्थव्यवस्था ही चांगली परफॉर्म करताना दिसून येत आहे. म्हणजे 8.2% पर्यंत परफॉर्म करणं अतिशय चांगली गोष्ट आहे. आता या तिमाहीमध्ये ही जी काही तिसरी तिमाही असेल त्याच्यामध्ये सुद्धा आपण 8 पॉईंट प्लसनीच आपण त्या ठिकाणी अबोवनी आपल्याला ग्रोथ करणं आपल्याला आवश्यक असेल त्याच्यामध्ये, कारण त्याच्यामध्ये त्याला काय म्हणू आपण ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे 3 महिने असतील जे की आपल्याला ॲग्रिगेट जर काढलं तर तिकडे 8%नी चांगलं ग्रोथ रेट करू, हे आपल्याला यामध्ये महत्त्वाचं ठरणार आहे. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर इथे आणखी काय झालं असं की भारताची अर्थव्यवस्था 4.18 ट्रिलियन डॉलर होऊ शकली. तर CPI inflation, consumer price index जे इन्फ्लेशन आहे आपलं ते कंट्रोलमध्ये होतं. म्हणजे याचा अर्थ ते कंट्रोलमध्ये असल्या कारणाने लोकांनी सुद्धा खर्च व्यवस्थित केला, महागाई कमी होती, ह्या कारणाने आपल्याला या ठिकाणी दिसून येतं inflation rate at record low 0.25% in October 2025, म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये 0.25%नी कमी असं आपलं महागाई होती. त्याच्या कारणाने सुद्धा मोठ्या प्रमाणात लोकांनी खरेदी केलेली दिसून येते आणि त्याच्या कारणाने सुद्धा आपल्याला ग्रोथ रेट वाढताना दिसून येतो. म्हणजे लोक खरेदी करतील तर प्रोडक्शन होईल, हे एक या ठिकाणी आहे. तर आता बघा या ठिकाणी 2024मध्ये जर बघितलं तर 4.83% पर्यंत महागाई दिसून येत होती आपल्याला. इकडे ऑक्टोबरमध्ये जर बघितलं 2024च्याच तर या ठिकाणी आपल्याला दिसून येत 6.21% पर्यंत गेलेली होती. आता 2025 पासून ही कुठेतरी खाली खाली चाललेली आहे.
2025 पासून. म्हणूनच हे एक चांगले संकेत आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. जानेवारी 2025 ते ऑक्टोबर 2025 मध्ये आपल्याला दिसून येईल की इकडे महागाई कमी कमी होताना दिसून येईल किंवा याचा ग्रोथ रेट कमी होताना दिसून, महागाई अत्यंत कमी सध्या चाललेली आहे. याच्या मागे काही अनेक गोष्टी म्हणता येईल की त्याच्यामध्ये सध्या महागाई कमी होण्याचं कारण की लोकांनी खर्च कमी करणं हे सुद्धा लावलेलं आहे किंवा त्याच्यामध्ये आपल्याला GST आलेला दिसून येतो. GSTच्या कारणाने सुद्धा GSTचे रेटसुद्धा वाढवण्यात आलेले होते, ते सुद्धा एक कारण या ठिकाणी दिसून येईल. तर महागाई कमी झाली तर लोकंसुद्धा आणखी खरेदी करण्यासाठी प्रयत्न करतील, हे सुद्धा एक त्यामध्ये म्हणता येईल. त्याच्यानंतर पुढे की RBIने रेपो रेट कमी केलेला होता. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, रेपो रेट कमी केला की लोकांना कर्ज स्वस्त वाटायला लागतं आणि लोक कर्ज जास्त घ्यायला लागतात. त्याच्यामध्ये कन्झम्पशन कर्जसुद्धा ते जास्त घ्यायला लागतात, उपभोग कर्जसुद्धा त्याला आपण म्हणतो, उपभोग कर्ज जास्त घ्यायला लागतात किंवा उद्योगांसाठी लागणारं कर्ज जास्त घ्यायला लागतात. त्या कारणाने इथं आपल्याला रेपो रेट कमी केला त्याच्या कारणाने सुद्धा प्रोडक्शन वाढलेलं दिसून येतं. किंवा कोणाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल त्याच्यासाठी सुद्धा इन्व्हेस्टमेंट याचा अर्थ इन the sense की उद्योगांमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे त्यासाठी कर्ज पाहिजे, कर्ज घेतलं, कर्ज काढून उद्योग सुरू केला तर असे सुद्धा बरेच उद्योग सुरू झालेले दिसून येतात किंवा लोकांनी स्वतःचा खर्च सुद्धा वाढवला. त्याच्यामध्ये आपल्याला रिअल इस्टेटमध्ये सुद्धा लोकांनी खर्च केलेला दिसून येतो. रेपो रेट 25 बेसिसने कमी केलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतो नुकत्याच काही कालावधीमध्ये. हे सुद्धा एक त्याच्यामध्ये महत्त्वाचं कारण आहे. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे 10 पॉइंटर आपल्याला बॅच चांगल्या पद्धतीनं माहिती आहे की याच्यामध्ये काय होतं की राज्यसेवा मुख्य परीक्षेची तयारी करून घेतली जाते. त्यामध्ये छोटे छोटे नोट्स तुम्हाला सगळे दिले जातात की त्याच्या माध्यमातूनच तुम्हाला सिलेबसचं सगळं डिकोडिंग करून याच्यामध्ये शिकवलं जातं. त्या सगळं आपल्या या ठिकाणी दिसून येईल. नोट्स दिले जातात मुख्य परीक्षेच्या अनुषंगाने. शिकवणी याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह लेक्चर असतात सगळे, लाईव्हमध्ये तुमचे डाऊट सॉल्विंगसुद्धा केले जातात. सगळ्या सब्जेक्ट्सचं त्याच्यामध्ये करंट अफेअर्स मी स्वतः शिकवतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला की करंट अफेअर्स कसं आपण GSला लिंक केलं पाहिजे ते सुद्धा आपण सांगतोय. प्रश्नांची प्रॅक्टिस तुमची त्याच्यामध्ये करून घेतली जाते. विचारमध्ये याचा अर्थ ब्रेनस्टॉर्मिंग, तुम्हाला विचार करायला भाग लावणाऱ्या गोष्टी या ठिकाणी करून घेतल्या जातात. लिखाणाचा सराव आणि त्याचं इव्हॅल्युएशन सुद्धा तुमचं केलं जातं. बघा, practice, writing practice, answer writing प्रॅक्टिसशिवाय तुम्हाला पर्याय नाही आहे याच्यासाठी. त्याच्यानंतर 24 our team support असतो, केव्हाही तुम्ही आम्हाला मेसेज टाका, केव्हाही तुम्हाला ते आम्ही त्याच्यामध्ये रिप्लाय देऊ याबाबत. त्यानंतर याची बॅच जी आहे ते नोव्हेंबर 2020 म्हणजे 20 नोव्हेंबरपासून सुरुवात झालेली होती 25मध्ये, आता ती कंटिन्यू आहे. तुम्ही 2026ची जरी तयारी करत असाल तरीसुद्धा तुम्हाला ते उपयुक्त आहे. ठीक आहे, तर मराठी माध्यमातून आहे सगळं, कारण मराठीवाल्या विद्यार्थ्यांनाच मोठ्या प्रमाणात अडचण येते रिसोर्सेसच्या बाबत, सोर्सेसच्या बाबत. तर हे आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. स्वतः Sagar sir या ठिकाणी आहेत, ऋषाली मॅमसुद्धा गाईड करतात, सुप्रिया मॅम आहेत या ठिकाणी, ऋषाली मॅम आहेत, ऋषाली होनराव मॅम, त्याच्यानंतर आहेत श्रीपाद सर आहेत, महाजन सर, आदित्य सर आहेत, मी स्वतः आहे, अक्षय सर, त्याच्यानंतर भूषण सर आहेत.
तर ह्या सगळे लोक तुमच्याकडनं तयारी व्यवस्थित करून घेणार आहेत. तर नक्की आपण ही बॅच जॉईन करू शकता. <clears throat> त्याच्यानंतर सध्या आता आपली अर्थव्यवस्था काय करते आहे किंवा संकेत काय आहेत अर्थव्यवस्थेचे, तर इंडियाज नॉमिनल GDP जो आहे, ग्रोथ रेट काय आहे सध्या, ग्रोथ जर बघितलं इंडियाच्या नॉमिनल GDPच्या किंवा सध्याची हे जर बघितली स्थिती तर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल 106 क्रोरची आपली लाख क्रोरची आपली इकॉनॉमी होती 2014-15 पर्यंत, आज ती 331.3 क्रोर लाख पर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. हे आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. म्हणजे बराच मोठा फरक या 10 वर्षामध्ये झालेला दिसून येईल. त्याच्यानंतर सेक्टर वाईज आपण काय परफॉर्म करतो आहोत, 2014-15 मध्ये जर बघितलं आपण प्रायमरी सेक्टरच्या बाबत तर 18.6% शेअर होता प्रायमरी सेक्टरचा 2014-15 मध्ये. आज रोजी जर बघितलं तर प्रायमरी सेक्टरचा जो काही हिस्सा आहे तो कमी झालेला दिसून येतो, 18% झालेला दिसून येतो. 2014-15 मध्ये 18.6% होता तर आता 18% झाला आहे 2024-25 मध्ये. त्याच्यानंतर सेकंडरी सेक्टरच्या बाबत विचार केला तर 30.8% हा सेकंडरी सेक्टरचा शेअर होता 2014-15 मध्ये, आता तो 27% झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ हा शेअर आता कुठेतरी वाढलेला आहे. तर कोणाचा वाढेल, तर तो सर्व्हिस सेक्टरचा वाढेल. सर्व्हिस सेक्टरचा शेअर आपल्याला वाढलेला दिसून येतो. टर्सरी सेक्टर आपण त्याला म्हणू. टर्सरी सेक्टर या ठिकाणी 5.6% होतं 2014-15 मध्ये, ते आज या ठिकाणी आलेलं आहे 55% पर्यंत जाऊन पोहोचलेला आहे टर्सरी सेक्टर. म्हणजे या ठिकाणी आपल्याला प्रायमरी सेक्टरवरती आपण वरून आपण कुठेतरी टर्सरी सेक्टरवरती शिफ्ट होतो किंवा सेकंडरी सेक्टरवरती सुद्धा शिफ्ट होताना दिसून येतो. सेकंडरी सेक्टरचा या ठिकाणी शेअर कमी झाला, तो सुद्धा इथे आलेला दिसून येतो. म्हणजे अशा पद्धतीने आपण परफॉर्म करतोय. आपल्याला माहिती आहे अर्थव्यवस्था ही 3 टप्प्यांमधून जाते. पहिल्या टप्प्यामध्ये अर्थव्यवस्था ही कृषी आधारित असते आणि सगळ्यात जास्त हिस्सा हा कृषी क्षेत्राचा असतो. त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये कृषी क्षेत्राचा हिस्सा थोडा कमी होतो आणि सेकंडरी सेक्टरचा हिस्सा वाढतो आणि प्राथमिक क्षेत्राचा सुद्धा थोडासा वाढतो. तिसऱ्या टप्प्यामध्ये सेकंडरी सेक्टरचा हिस्सा एकदम कमी, प्रायमरी सेक्टरचा हिस्सा एकदम कमी होतो, सेकंडरी सेक्टरचा हिस्सा ॲज it is राहतो आणि टर्सरी सेक्टरचा हिस्सा खूप जास्त वाढलेला असतो. म्हणजे अर्थव्यवस्था ही विकसित स्टेजला आलेली दिसून येते. म्हणजे याचा अर्थ अमेरिका, जे काही ब्रिटन असेल विकसित राष्ट्र, त्यांच्यामध्ये प्राथमिक क्षेत्राचा हिस्सा फार कमी असतो, 1 ते 5% दरम्यान असतो. परंतु इकडला टर्सरी सेक्टरचा हिस्सा खूप जास्त वाढलेला असतो. 90% GDPमध्ये शेअर हा टर्सरी सेक्टरचा असतो. अशा प्रकारे आपल्या अर्थव्यवस्था असतात. हे आपल्याला त्या दिशेने जायचं आहे. म्हणजे याचा अर्थ आगामी काळामध्ये प्रायमरी सेक्टरचा हिस्सा आपल्याला कमी कमी करत आणायचा आहे, हे आपलं उद्दिष्ट आहे. तर वाढवायचं कोणाचं, तर टर्सरी सेक्टरचा हिस्सा वाढवायचा आहे. आणि कारण याच्यामध्ये खूप जास्त आपल्याला इन्कम मिळतं आणि रोजगारसुद्धा आपल्याला इथे जास्त रोजगार आहे. इथे आपल्याला रोजगाराच्या बाबत इकडे शिफ्ट करायचं आहे तर इन्कमच्या बाबत इकडे शिफ्ट करायचं आहे, दोन्हीच्या बाबत आपल्याला हे बॅलन्सिंग करायचं आहे, हे पण एक त्या ठिकाणी म्हणता येईल. मग याच्यासाठीची धोरणं आपल्याकडे काय ते सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. त्याच्यानंतर आहे एक्सपोर्ट परफॉर्मन्स काय आहे आपला. एक्सपोर्ट परफॉर्मन्स अतिशय चांगला आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. 2014-15चा या ठिकाणी दिसून येईल आपल्याला किती पर्सेंट झालेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला ग्रोथ रेट सध्या जर बघितला 2014 मर्चंडाईज एक्सपोर्टच्या बाबत 3.2% ग्रोथ रेट आहे सध्याचा, आणि टोटल एक्सपोर्टचा जर ग्रोथ रेट बघितला तर या ठिकाणी आपल्याला 5.8%चा ग्रोथ रेट दिसून येतो. अतिशय चांगली बाब आहे टोटल एक्सपोर्टच्या बाबत. सर्व्हिस एक्सपोर्टच्या बाबत सुद्धा आपल्याला 9.4% इतका आपला सर्व्हिस सेक्टरच्या बाबतचा ग्रोथ रेट आहे. म्हणजे याचा अर्थ आता आगामी काळात जे काही टॅरिफमुळे आता काय होईल या सर्व्हिस सेक्टरचं हे सुद्धा एक आहे, कारण की आपण बऱ्याचशा सर्व्हिसेस एक्सपोर्ट करतो त्या USA export करतो, त्याच्या कारणाने टॅरिफमुळे काही बऱ्याचशा अडचणी निर्माण होऊ शकतात. तर याच्याबाबत आगामी काळात आपल्याला माहिती पडेलच. पण तो टोटल एक्सपोर्टच्या बाबत जर बघितलं तर अतिशय चांगली परफॉर्म आपण करताना दिसून येईल. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर इंडियाज रायझिंग ग्लोबल कॉम्पिटेटिव्हनेस काय आहे सध्याचा, की आपण सध्या जागतिक स्तरावरती स्पर्धा कशी करतो आहे, या तीन काही आपल्या इंडेक्सवरून आपल्याला माहिती होईल. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स, इनोव्हेशनच्या बाबत नवोन्मेष आपण त्याला म्हणतो, त्याच्याबाबत आपण काय परफॉर्म करतोय. 2014-15ला आपण या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये 81 नंबरवरती होते, फर्स्ट नंबरवरती होतो, म्हणजे 81व्या नंबरवरती होतो तो आता आपण 39व्या नंबरवरती जाऊन पोहोचलेलो आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे जर बघितलं आपण या वर्ल्ड कॉम्पिटेटिव्हनेस इंडेक्समध्ये 2014-15ला आपण 71व्या नंबरवरती होतो, तर आता 40व्या क्रमांकावरती आपण येऊन पोहोचलेलो, म्हणजे याचा अर्थ चांगला परफॉर्म करतोय आपण. त्याच्यानंतर आपण इथे ईज ऑफ डुईंग बिझनेस, जे की अतिशय महत्त्वाचं, विदेशातला FDI जर भारतामध्ये आणायचा असेल तर याच्यासाठी आपल्याला ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये चांगला परफॉर्म करावा लागेल, कारण की इन्व्हेस्टमेंट शिवाय पर्याय नाही, ठीक आहे ना. तर यामध्ये जेव्हा 14-15ला जे आहे तर आपण 142व्या नंबरवरती होतो, तर आता आपण 63व्या क्रमांकावरती 2020मध्ये आपल्याला चांगला परफॉर्म दिसून येतो आहे. म्हणजे याचा अर्थ इंटरनॅशनल लेवलला सुद्धा, ग्लोबली लेवलला सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने परफॉर्म करताना आपली स्थिती दिसून येते आहे. त्याच्यानंतर बॅचच्याबद्दल आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर सध्या आता नकारात्मक गोष्टी काय आहेत भारतीय अर्थव्यवस्थेच्या, नकारात्मक बाबींच्या बाबत आपण विचार केला तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणता येईल की विषमता. एका बाजूला भारताची अर्थव्यवस्था ही जगात चौथ्या क्रमांकाला आहे आणि आपण तिसऱ्या क्रमांकाचा प्रयत्न करतो आहोत, तर त्याचवेळी या देशामध्ये विषमता सुद्धा भरपूर प्रमाणात वाढते आहे. त्याच्याबाबत आपण काय करतो आहोत, महत्त्वाचं म्हणजे नुकताच गरिबी आपल्या इथे आहे, दारिद्र्य आपल्या इथे आहे, लोकांना राहायला घरं नाही आहेत, स्वच्छ पाणी नाही. स्वच्छ पाण्याच्या बाबत नुकतीच एक प्रकरण आहे.
6 वर्षाचा पोरगा हा त्याला आपण दूषित पाण्याच्या कारणाने दगावतो. ही आपली आजची स्थिती आहे आणि त्याच्यावरती आपले मंत्री काय उत्तर देतात तर आपल्या सगळ्यांना न्यूजमध्येच असाल तर आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती असेल. म्हणजे आपण जगामध्ये चौथी अर्थव्यवस्था आहोत आणि एका बाजूला आपल्याच देशामध्ये लोकांना पिण्यासाठी शुद्ध पाणीसुद्धा नाही, राहायला घरसुद्धा नाही. म्हणजे याचा अर्थ बेसिक नीड्स ज्या आहेत त्यासुद्धा आपण फुलफिल करत नाही आहोत, पूर्ण करून देत नाही आहोत. म्हणजे याचा अर्थ आजही आपल्याला जे काही विकसित होण्याचं आपण स्वप्न बघतो आहोत त्याच्यापासून कोसो दूर आपण आहोत. म्हणजे फक्त आपण संख्यात्मक दृष्ट्या वाढ करतो आहोत का, गुणात्मकरित्या वाढ करत नाही आहोत का, हे सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होण्यासारखी या ठिकाणी गोष्ट आहे. एक जर बघितलं तर भारताला विकास आणि वाढ याच्यामध्ये बॅलन्स करावं लागणार. त्याच्यासाठी आपल्याला सर्वसमावेशक विकास करणं आवश्यक असेल किंवा त्याच्यामध्ये इन्क्लुझिव्ह ग्रोथ करणं आवश्यक असेल. इन्क्लुझिव्ह ग्रोथ कसा करणार तर त्याच्यासाठी आपल्याकडे विविध योजना आहेत, त्या विविध योजनांची अंमलबजावणी व्यवस्थित होणं आवश्यक आहे, त्याचं प्रॉपर इम्प्लिमेंटेशन होणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये नवीन योजनांसाठी सवलतीच्या योजना आपण तयार करणं गरजेचं आहे. नक्कीच आपल्याकडे काही अतिशय उत्कृष्ट योजना आहेत, त्यामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असो किंवा त्याच्यामध्ये आम आदमी विमा योजना असो किंवा त्याच्यामध्ये रोजगाराच्या बाबत जर म्हटलं तर महात्मा गांधी रोजगार हमी योजना असो, ज्याचं की नाव नुकतंच बदललं गेलेलं आहे, त्याच्यामध्ये बापू रोजगार हमी योजना वगैरे आलं सगळं. तर या सगळ्या योजना याचं प्रॉपर इम्प्लिमेंटेशन होणं गरजेचं आहे, त्याच्यावरती खर्च होणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर या अर्थव्यवस्थेमध्ये जे काही मानव संसाधन आहे त्या मानव संसाधनाला शिक्षण, आरोग्य आणि कौशल्य हे मिळणं आवश्यक असेल. त्याच्यासाठी मग भारतीय जे काही बजेट असेल त्या बजेटमध्ये जास्तीत जास्त अलोकेशन्स करणं आवश्यक आहे. ह्या गोष्टी असतील. त्याच्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथल्या रिसर्च अँड डेव्हलपमेंटवरती जास्तीत जास्त खर्च करणं आवश्यक आहे. म्हणजे याचा अर्थ PhD करणारे लोक असतील त्यांच्यावरती सुद्धा आपल्याला खर्च करावा लागेल. त्याच्यामध्ये घरातले 5 लोक जरी PhD करणारे असतील त्यांना सुद्धा आपल्याला पैसे द्यावे लागणार आहे, कारण रिसर्च होत आहे. रिसर्च होईल तेव्हा कुठे आपण विकसित होऊ, ही आपली आजची एक महत्त्वाची गरज आहे. याच्या दोन्ही बाजू आपल्याला पाहणं आवश्यक असेल. त्याच्यासाठी ज्या विविध योजना आहेत त्यासुद्धा प्रॉपर इम्प्लिमेंटेशन होणं त्याचं आवश्यक असणार आहे. या अनुषंगाने आपल्याला महत्त्वाच्या गोष्टी असतील. यातला काही डेटा आहे तो सुद्धा आपल्याला पाहणं आवश्यक आहे. विषमतेच्या बाबत जर बघितलं तर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की मध्ये 50% लोकसंख्या जर बघितली, 50% देशातल्या 50% लोकसंख्येकडे फक्त 20% संपत्ती आहे. परंतु टॉप 10 लोक जर बघितले तर या ठिकाणी त्यांच्याकडे 50 ते 60% वरती त्यामध्ये सध्याची संपत्ती आहे. 2020 मध्ये जर बघितलं तर या ठिकाणी 55 ते 57% इतकी संपत्ती ही एकवटलेली होती फक्त टॉप 10 लोकांकडे. हे तर झालं एक. त्याच्यानंतर 1% लोकांकडे 40% अप्रॉक्स इतकी संपत्ती एकवटलेली आहे या देशामध्ये. मग ही संपत्ती या ठिकाणी टॉप 50% लोक ज्यांच्याकडे फक्त 20% संपत्ती आहे, त्यातल्या त्यात 20 तर आता तर 50%, 15% आपण म्हणूया, इतकीच लोक संपत्ती जगातल्या 50% लोकांकडे आहेत. म्हणजे याचा अर्थ ही गंभीर बाब आहे. संख्यात्मक नाही तर गुणात्मक आपल्याला वाढ करावं लागेल, इन्क्लुझिव्ह ग्रोथ करावं लागेल, त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं आवश्यक आहे. या अनुषंगाने महत्त्वाचं असेल, यामध्ये जे काही गोष्टी डेटा दिले असेल तो डेटा नक्की आपण कलेक्ट करून ठेवा. याही पलीकडे काही अडचण असल्यास नक्की आपण याच्यामध्ये विविध गोष्टी पाहणार आहोत आणि 10 पॉइंटर बॅच नक्कीच आपण जॉईन करू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला विविध गोष्टींचे आपले जे काही संकल्पना असेल त्या क्लिअर केल्या जातात, त्याच्यासोबत तुमच्याकडनं सगळं प्रॉपर करून घेतलं जातं, हे याच्यामध्ये आहेत. तर धन्यवाद, आपण या ठिकाणी थांबूया, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.